भुसावळ येथील 25.42 लाखांच्या लुटीचा अवघ्या 48 तासात छडा, ड्रायव्हरच निघाला मुख्य सूत्रधार, 6 आरोपी अटकेत, 23.42 लाख रुपये जप्त. भुसावळ तालुका पोलीस स्टेशन हद्दीत गाजलेल्या 25.42 लाख रुपयांच्या लुटीच्या गुन्हे रजिस्टर नंबर 207/2025 अवघ्या 48 तासात पर्दाफाश केला. या प्रकरणात फिर्यादी मोहम्मद यासीन इस्माईल हे ज्या कंपनीत खासगी नोकरी करतात त्याच कंपनीचा ड्रायव्हर शाहिद बेग हाच या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी शाहिद बेगसह एकूण 6 आरोपींना अटक केले. त्यांच्याकडून लुटीच्या रकमेपैकी 23.42 लाख रुपये रोख आणि 3 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. दिनांक 28/10/2025 रोजी रात्री 12:20च्या दरम्यान फिर्यादी मोहम्मद यासीन हे त्यांच्या कार्यालयातील 25,42,000 रुपये एका बॅगेत घेऊन मोटरसायकलने MH 19 BC 5586 ने घरी जात होते. मौजे खडके शिवारातील सत्यसाईनगरकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर 3 अनोळखी इसमांनी त्यांच्या चालत्या मोटरसायकलला धक्का दिला. फिर्यादीचा तोल गेल्यानंतर आरोपींनी मोटरसायकलच्या पेट्रोल टाकीवर ठेवलेली पैशाची बॅग बळजबरीनं हिसकावली व ते मोटरसायकलवर बसून पळून गेले. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 309 4 3 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाची चक्र आणि गुन्ह्याची उकल. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला. तपासात फिर्यादीचा ड्रायव्हर शाहिद बेग याच्यावर संशय बळावला. चौकशीत शाहिद बेगने गुन्ह्याचा कट रचल्याची कबुली दिली. टीप देणारा शाहिद बेग हा फिर्यादीच्याच कंपनीत ड्रायव्हर असल्यानं त्याला पैशांची ने-आण करण्याच्या वेळेची माहिती होती. कट रचणारे त्यानेच अकाउंटंट यासीन शेख यांच्याकडे पैसे असल्याची टीप त्याचे साथीदार मुजाहिद मलिक आणि मोहम्मद दानिश यांना दिली. गुन्हा करणारे मुजाहिदने हा प्लॅन रावेर तालुक्यातील रसलपूर येथील अझहर फरीद मलक, आमिर खान, युनिस खान आणि इझहार बेग, इरफान बेग यांना सांगितलं. घटनेच्या रात्री या तिघांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन लुटीचा गुन्हा केला. तपासात आणि असेही निष्पन्न झालं की आरोपींनी संगनमत करून कट रचून दरोडा टाकला. यामुळे गुन्ह्यात भारतीय न्यायसंहिता कलम 310(2) दरोडा हे वाढीव कलम लावण्यात आलं. अटक करण्यात आलेले आरोपी शाहिद बेग, इब्राहिम बेग, मुजाहिद आसिफ मलिक, मोहम्मद दानिश मोहम्मद हाशिम, अझहर फरीद मलक, आमिर खान, युनुस खान, इझहार बेग, इरफान बेग. प्रत्यक्ष लुटीतील आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमी. आरोपींपैकी काही जण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचं तपासात समोर आलंय. आरोपी शाहिद बेग याच्यावर मलकापूर शहर, बोराईखेडी आणि मलकापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात केबल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आमिर खान याच्यावर रावेर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. आरोपीकडून लुटीच्या रकमेपैकी 23,42,000 रुपये जप्त करण्यात आले असून उर्वरित 2 लाख रुपयांची रक्कम हस्तगत करणे बाकी आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करणं आणि गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी सर्व आरोपींना न्यायालयानं दिनांक 3/11/2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन करतात. तपास पथकातील अधिकारी व अंमलदार उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, भुसावळ उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक राहुल वाघ, पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, भुसावळ.